गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. उठले साडेपाचला, शाळा होती सकाळची, पण पूजा नाही करायची म्हणून परत येऊन झोपली. झोपली म्हणजे अशीच पडलेली मोबाईल बघत, तर डोळाच लागला. आमचे झाले कामं, आता बोलले कामं आता उरकून घेऊया कामं. तुमचे कामं झाले. हे बघा अंथरुणं उचलायचे अजून. इथं पडली बॅग, इथं कपडे बिपडे सगळे घडी घालायचे आहेत अजून. आता सगळे आटपते कामं. इथं धुवायचे कपडे आहेत अजून. पूजा आज उद्या पूजा करणार, उद्यापासून पूजा करणार. पाच दिवसांनी पूजा करते ना, तर उद्या पूजा करणार. आता आता कामं सगळे झालेत, आता बसले एडिटिंग करत, एडिटिंग करते. आता मुलगा येईल शाळेतून, आज लवकर सुटणार ना, अखेर महिना आज, मग आज लवकर सुटणार. तुमची पण पोरांची शाळा लवकर सुटत असणार ना आज, अखेर महिना आहे म्हणून. नाश्ता झाला सगळ्यांचा, आता मी पण नाश्ता करणार आहे. डोसा आणायला सांगितलं आहे, डोसा चटणी खाऊ आता शाळेतून येता येता. पप्पा गेलेत आणायला. मग या सगळ्यांनी नाश्ता करायला. पाऊस आहे का तुमच्याकडे? मगाशी सकाळी पाऊस पडला थोडा, पण आता पाऊस गेला, पाऊस गायब झाला. पाऊस पडला मे महिन्यात भरपूर, मे महिन्यातच त्याला पडायचं होतं ना, म्हणून मे महिन्यात पडला पाऊस जोराचा. कामं झाले सगळ्यांचे, आमचे पण आत्ताच झाले. बोलले थोडंसं एडिटिंग करूया व्हिडिओ. चला मग नंतर भेटूया परत.
मोबाईल बघित होता तो. मोबाईल बघित होता.
इथं चाललंय जेवण आता. इथं भात ठेवला, इथं भाजी ठेवली आहे, खोबरा किसलाय, दोडक्याची भाजी. इथं भांडी पडलेत अजून घासायचे, सगळं काम अजून पडलेलं आहे. झाडू मारते बघा.
हा, भर भर कुठं हव्यान जाता बाय.
हम्म. त्याला म्हणायचं ते घरात बसलं ते कशाला फोटो तिकडे म्हणायचं आमच्या संग.
किती काम करतोय बघा.
हो, पहिल्यांदा दुकानाचे काय घेतलं त्यांचे
बघा झाडू कसा मारतोय.
मी त्यांच्या संगच खाली गेलो.
मार रे पटापट.
एवढं ताप कमी नाही होत.
नाही.
किती भारी झाडू मारतोय. वर्षावर कचरा काढतोय.
आई भाकरी आहे हा, भाकरी खा. भातच खाऊ नका.
नाही दाखवत मी माझे कपडे बघा वेगळे
आहे.
होय.
त्या बाबाच्या कपड्यांमध्ये. गॅस पुसते आता. गॅस पुसून झाल्यावर बघा एवढी भांडी पडली आता जेवणाची. जेवण झालंय. इथं भाजी झाली. या भाजीचं नाव काय बरंच आहे, तुम्हाला माहिती असेल तर सांगा मला कमेंटमध्ये. इथं डाळ भात, याच्यात डाळ आहे या टोपामध्ये. आता एवढी भांडी असे पण पाणीच नाही म्हणून भांडी, पाणी नाही म्हणून भांडी राहिली. तोपर्यंत बोलली गॅस पुसूया. गॅस पुसते. चला या नाश्ता करायला. आता आम्ही नाश्ता करतोय. मसाला डोसा घेऊन आलोय. मसाला डोसा, चटणी, या सगळ्यांनी नाश्ता करायला. चला आता बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतं नक्की सांगा. असंच सपोर्ट करत राहा. बाय.